नमस्कार मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार, नवी जन्मनेमी यांसारख्या मालिकांमधून अभिनेत्री साक्षी गांधी घराघरात पोहोचली. निखळ सौंदर्य आणि सहज सुंदर अभिनयाने तिने चाहत्यांच्या मनात हक्काची जागा निर्माण केली आहे. सध्या साक्षी कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. या मालिकेमध्ये यमुना धर्माधिकारी नावाची व्यक्तिरेखा ती साकारत आहे. मालिकेतील तिची भूमिका लक्षवेधी ठरत आहे. त्यात आता साक्षीने तिच्या चाहत्यांना आणखी एक सुखद धक्का दिला आहे. नुकतंच अभिनेत्रीने सोशल मीडियावर एक व्हिडिओ आणि फोटो पोस्ट करत चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. साक्षी गांधीने तिच्या गावी म्हणजेच चिपळूणला सुंदर असं घर टुमदार बांधलं आहे आणि घर झालं असं कॅप्शन देत अभिनेत्रीने तिच्या नव्या घराची पहिली झलक सर्वांसोबत शेअर केलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, नवीन घर असं सांगत अभिनेत्रीने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तिच्या नव्या घरातील सजावटीने अनेकांचं लक्ष वेधून घेतलं आहे. साक्षी गांधीवर संपूर्ण कलाविश्वातून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेमध्ये साक्षीची यमुना ही भूमिका आवडते का आणि आपण ही मालिका पाहता का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.